श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणारे. बघा, लक्ष्मी तुमच्यापर्यंत माझ्यापर्यंत सर्वांना हवी असते. संकट तुमच्यापर्यंत माझ्यापर्यंत असतात. सर्व म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही समस्या असते, संकट असतो, काही ना काही म्हणजे जगात कोणीच सुखी नाही आहे. सर्वांना काही ना काही पाहिजे असेल, म्हणजे इच्छा पूर्ण होत नसतात काही आपल्या, तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काही वर्षातून एक व्रत येत असतं, ते आपल्याला करायचे असतं, उपवास असणं. आणि श्रावण महिना म्हटला म्हणजे पवित्र असा महिना आहे. या महिन्यामध्ये खूप व्रत वैकल्य साधना आपण करतोय. भरपूर अशा म्हणजे व्रत वैकल्य चालू आहेत. गुरुचरित्राचे म्हणा, शिवलीला अमृतचे पारायण पण चालू आहेत. तसंच येत्या शुक्रवारी आपल्याला 8 ऑगस्टला वरद व लक्ष्मी व्रत आपल्याला करायचं आहे. तर नारळी पौर्णिमा पण दुपारपासून सुरुवात होणार आहे. काही महिला वैभवलक्ष्मीचं व्रत पण करणार आहे. तर तुम्ही शुक्रवारी जर वैभवलक्ष्मीचे व्रत करणार आहे तर तुम्ही ते पूजा मांडणी आपण संध्याकाळी करणार आहोत. आणि हे वरद लक्ष्मीचं व्रतचं जे पूजा मांडणी आपण ही सकाळी सकाळीच आपल्याला मांडून घ्यायची. सकाळी सुचून लवकर उठायचं आहे आपल्याला. सकाळी लवकर उठल्या उठल्या आपल्याला जे मुख्य आपला दरवाजा आहे तिथं हळदीचं लेपन करायचं आहे, छान अशी रांगोळी दाखवायची, धूप दीप, तुळशी असेल तर तुळशीची पूजा करायची, देवघराची पूजा करायची. आणि ज्या महिला पुरुष असतील, कुमारिका असतील, ज्या काही वरद लक्ष्मीचं व्रत करणार असतील तर ते सगळं देवपूजा वगैरे झाल्यावर आपल्याला पूजा मांडणी करायची. आता आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा वैभवलक्ष्मीचे व्रत करत असतो तर पूजा मांडणी करत असतो, पण त्याच्यापेक्षा ही वेगळी थोडी पूजा मांडणी आहे, तर दाखवणारच आहे. आणि काय काय साहित्य लागणार आहे, नैवेद्य काय दाखवायचं आहे, कोणती सेवा करायची आपल्याला, तर व्हिडिओ स्किप न करता बघायचे. आता तुम्हाला संकल्प करायचा आहे आपल्याला, जी पण आपली मनातील इच्छा असेल ती आपल्याला संकल्पयुक्त करून ही एक दिवस याचं व्रत करून आपल्याला सांगायचं आहे. श्रावण महिन्यामध्ये येणारं हे व्रत असतं, वर्षातून एकदा येणारं हे वरदलक्ष्मी व्रत आलेलं असतं. तर 8 तारखेला आपल्याला वरदलक्ष्मीचं व्रत करायचं आहे. दिवसभर उपवास करायचा आहे, संध्याकाळी आपल्याला सोडायचा आहे तो उपवास. त्याला पूजा मांडणी दाखवते मी. तर बघा, आता आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. पाट घेतलेला आहे, चौरंग असेल, पाट असेल, तुमच्याकडे जे असेल ते. तर हा तांब्या आहे, आपण पाण्याने भरत असतो, तर आपल्याला तांदूळ घ्यायचे. हे बघू शकता, आपण पाण्याने भरतो तर आपल्याला तांदूळ घ्यायचे, स्वस्तिक काढून घ्यायचे, 5 बोटं उमटवून घ्यायचे आपल्याला आणि हळदी कुंकू वाहून घ्यायचे.
या पद्धतीने आपल्याला आणि लक्ष्मीची मूर्ती पाहिजे आपल्याला, गजलक्ष्मी असेल तर गजलक्ष्मी, फोटो असेल तर फोटो पण चालणार आहे. जेव्हा कोणी ती पूजा करताना आपण दिवा प्रज्वलित करत असतो, समय असतील समया. आणि आपल्याला तुपाचा एक निरंजन लावायचं आहे. तुपाचं निरंजन हे बघा, अष्टकमल काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर येत असेल तर. अष्टकमल काढून घ्यायचे, हळदी कुंकू आपल्याला वाहून घ्यायचे. त्याच्यावर तुम्ही हा कलश ठेवू शकता. आणि तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती असेल, गणपतीची मूर्ती असेल तर तुम्ही हे करून घ्या. आणि अशी विड्याची पानं घ्यायची आहे जोड. कोणतीही सेवा करताना आपण गणपती बाप्पांची सेवा करत असतो. अक्षता घ्यायचं आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि आता गणपती म्हणून सुपारी ठेवायचं आहे, अभिषेक करून घ्यायचा आहे. 11 वेळा पंचामृत शुद्ध पाण्याने आपल्याला करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे बघा, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. पंचामृत असेल तर पंचामृतने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते 11 वेळा बोलायचं आहे आपल्याला ओम गणगणपते नमः. आणि एक स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि पुसून घ्यायची मूर्ती. आणि तुमच्याकडे अष्टगंध असेल फुला, एक तुपाचं निरंजन लावून घ्यायचं आहे. तुपाचं निरंजन लावून घ्यायचं आहे. गणपतीची पूजा करून घ्यायची षोडोपचारे. हळदी कुंकू वाहून घ्यायचे. तुमच्याकडे फुल असेल जास्वंदीचं तर गणपती बाप्पांना जास्वंदीचं फुल अर्पण करा. लाल फुल असेल तर लाल फुल अर्पण करा. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही दाखवू शकता. गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची. गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून द्यायचा आहे. मंडल काढायचा आणि गायत्री मंत्र बोलायचं. गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू. आणि आता आपल्याला लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. तर तुमच्या जवळ लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही पंचामृतने स्नान करायचे आहे. श्री सुक्ताचं एकदा पठण करायचं आहे. हरि ओम हिरण्यवर्ण महारणी स्वर्णजत्राम चंद्र लक्ष्मी जात वेद मावा ताम आव जात वेदो लक्ष्मणपगामिनी यस्य हिरगामशो पुरुषाणम अश्वपूर्वारत मध्य हसिदानंदो प्रबोधिनी श्रियं देवी मुभवे श्रीमा देवी जुधा अस्मिता पाका माता ज्वालांती तुकतर्पयति पते स्थितपदेवतामेश चंद्रा प्रभासा यशसा ज्वालांती श्रियं लोके देवजुषा. या पद्धतीने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि स्वच्छ कापड घ्यायचं आहे. मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता अभिषेक झाल्यानंतर कापड घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण तांदूळ घेतलेले आहे, इथं अक्षदा घेतलेल्या आहेत. अक्षदा आपण हळदी कुंकू वाहून घेतलेले आहेत. या पद्धतीने तुम्ही ही डिश वरती पण ठेवू शकता आणि आपण षोडोपचारे पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू लावून हळदी कुंकू लावायचं आहे. फोटोची पण आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. फळं असतील तर फळं दाखवायचे आहेत या पद्धतीने. फुलं असतील तर फुलं अर्पण करा. हार असेल तर हार घालायचा आहे देवीला. बघा, हार असेल तुमच्याजवळ, मोगऱ्याचा हार असेल, कसला हार असेल, आपल्याला वेणी वगैरे फुलं वगैरे पुष्प तुम्हाला अर्पण करायचे. फळं असतील तर फळं तुम्ही अर्पण करा, फुलं असतील तर फुलं असं सजवून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. गणपती बाप्पाची पण पूजा झाली, लक्ष्मी मातेची पण पूजा झाली या पद्धतीने. आता नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आपल्याला 21 भोग मंडल काढून घ्यायचे, मंडल काढायचं आणि तुम्हाला 21 भोग लावायचे. 21 तुम्ही इलायची, लवंगा, काजू, बदाम, पिस्ता, चारोळ्या असे 21 भोग आपल्याला देवीला अर्पण दाखवायचे असतील. जर 21 भोग म्हणजे नैवेद्य तुमच्या जवळ नसेल तर तांदूळाची खीर केली तरी पण चालणार आहे, असं काही नाही. तुमच्याकडे असेल जेवढं अवेलेबल असेल तेवढं घ्यायचंय. नैवेद्य फळं असतील तर फळं अर्पण करायचे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल तर त्याची पण आपल्याला स्थापना करून घ्यायची आहे आजूबाजूला. या पद्धतीने आपल्याला श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र आपल्याला स्थापना करून घ्यायची, पूजा करून घ्यायची षोडोपचारे. देवी मातेला कमळाची माळ प्रिय आहे, तर श्रीयंत्र असतं ना तर कमळगट्ट्याच्या माळवरच ठेवायचं या पद्धतीने. आणि कुबेर यंत्राला छोटीशी माळ या पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. आणि आपल्याला वरद लक्ष्मीचं व्रत करणार असणार आपण श्रीयंत्राची हळदी कुंकू लावून आपण षोडोपचारे पूजा करून घेतलेली आहे, फुलं अर्पण केलेले आहे, नैवेद्य दाखवलेला आहे. आता पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचे आहे. उजव्या हातामध्ये फुल घ्यायचे, थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे आणि हळदी कुंकू लावून घ्यायचे आणि थोडंसं पाणी घ्यायचे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. आपण ही पूजा कशासाठी करतोय, वरद लक्ष्मीचं व्रत करतोय तर आपल्याला संकल्प घ्यायचे. पूर्ण पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचे आहे. फुल घेतलेले, हळदी कुंकू अक्षदा घेतलेले आहेत, पाणी घेतलेले आहे आणि आपण ही पूजा कशासाठी करतोय. सौ कविता मधुकर पाटील, मी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत करत आहे. हे माता माझी इच्छा पूर्ण होऊ दे, घरामध्ये सुख समृद्धी लाभू दे, आर्थिक परिस्थिती दुरुस्त होऊ दे, आपल्या मुलांच्या काही समस्या असतील तर त्या पूर्ण होऊ द्या, आपल्याला ज्या काही समस्या असेल ते सांगायचे आणि पाणी सोडायचे.
आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. आणि आता सेवा काय करायची आपल्याला, तर बघा आता सेवा आपल्याला काय करायची आहे. आता पूजा मांडणी झाली, संकल्प पण झालेला आहे आपला. तर 16 वेळा श्री सुक्ताचं पठण करायचंय. 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम तुम्ही बोलू शकता, देवीचे मंत्र स्तोत्र बोलायचे. आणि तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल, नाही तर युट्यूबला लावून द्या छोटंसं संस्कृतमध्ये व्यंकटेश स्तोत्र आपल्याला बोलायचंय. मराठीत असेल तर तुम्ही मराठीत बोलू शकता. जिथं महालक्ष्मीची सेवा केली जाते तिथं विष्णू भगवानची सेवा पण केली गेली पाहिजे. तर तुम्ही विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र बोला संस्कृतमध्ये किंवा मराठीमध्ये. 16 वेळा श्री सुक्ताचं पठण करायचंय. आणि नाहीतर श्री सुक्त तुम्हाला जमत नसेल संस्कृतमध्ये तर आपलं महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला 16 वेळा पठण करायचंय. तर म्हणजे हे जे स्तोत्र आहे महालक्ष्मी अष्टकम असेल, श्री सुक्त असेल, तर देवीला आवडणारी ही सेवा आहे. तुम्ही त्या दिवशी बघा शुक्रवार पण आहे, वरद लक्ष्मीचा वर पण आहे. तुमच्याकडे जर सप्तशतीचा पाठ असेल मराठीतला तर तुम्ही सप्तशतीचा पाठ पण त्या दिवशी करायचा आहे. आपल्याला दिवसभर म्हणजे सकाळीच ही पूजा मांडणी करायची आहे आणि दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे, संध्याकाळी आपल्याला सोडायचं आहे. तर तुम्हाला आपल्याला वर्षातून एकदा येणारे हे व्रत आहे, तर आपल्या घरामध्ये सप्तशतीचा पाठ एक दिवसाचं तुम्ही पारायण करून बघा, नक्की तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. ज्याच्यासाठी तुम्ही हे व्रत करत असणार तर ती इच्छा 100% तुमची पूर्ण होईल. सप्तशतीचा पाठ आपल्या घरामध्ये झालाच पाहिजे. तर तुम्हाला आजची पूजा मांडणी कशी वाटली ते पण सांगा. आणि आपला संकल्प वगैरे झाल्यानंतर तुम्हाला इथं छान मस्त अशी सुंदर रांगोळी काढून घ्यायची आहे. या पद्धतीने आता मस्त रांगोळी वगैरे काढून घेणार आहे मी. मांडणी झाल्यानंतर आहे ना इथं छान मस्त अशी रांगोळी काढून घ्यायची. तुमच्याकडे जी काही इच्छा हाताने काढायची असेल तर हाताने काढा. इथं मी मस्त लक्ष्मीचे पावलं काढून घेणार आहे. इथं मस्त लक्ष्मीचे पावलं, हे बघा लक्ष्मीचे पावलं काढून घ्यायचे. कमळाचे फुलं असतील तर कमळाची रांगोळी काढायची, जे देवीला प्रिय आहे ना ते काढायचे. आता इथं फरशीवर व्यवस्थित उमटत नाही आहे बघा, छान मस्त अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला जशी जमत असेल तशी रांगोळी काढून घ्यायची. इथं फरशी असल्यामुळे ना हे बघा, हे छान मस्त गणपती बाप्पा आहेत. व्हाईट आणि थोडंसं कलर घेतलेले आहेत मीने. हे बघा, आणि हळदी कुंकू आहे ना वाहून घ्यायचे, रांगोळी रिकामी ठेवायची नाही. धूप दीप अगरबत्ती दाखवायची छान. बघा आपली छान अशी वरद लक्ष्मीची व्रत आहे 8 तारखेला शुक्रवारी. तर या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तुमच्याकडे जर लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही नारळ ठेवू शकता, शेंडीवाला पण ठेवू शकता आणि असं बिना शेंडीचं वाला पण असं नारळ पण तुम्ही ठेवू शकता. हे बघा, आणि तुम्ही बघा असं नारळ पण तुम्ही ठेवू शकता, सोललेलं नारळ पण. आणि असे महालक्ष्मीचे मुकुट असते तुमच्याकडे तर तुम्ही हे पण असं लावू शकता, कळसवर ठेवू शकता. फक्त आपल्याला तांदूळाने भरायचा आहे हा कळस, आपण पाण्याने भरत असतो. आणि तुमच्याकडे काही ज्वेलरी वगैरे असेल तर ती छान अशी तुम्ही परिधान करू शकता. आता हे मस्त अशी ज्वेलरी वगैरे तुम्ही वेअर करू शकता लक्ष्मी मातेला मस्तपैकी. आता हा हार आहे, हा पण छान मस्त असं फोटोला तुम्ही लावू शकता. नेकलेस असेल तर नेकलेस, मंगळसूत्र घालायचे, छान असं डेकोरेट वगैरे करू शकतो आपण छान मस्तपैकी. आपल्याला जितकं डेकोरेट करता येत असेल तेवढं डेकोरेट करणं, बघा आटकून गेलं, जितकं डेकोरेट करता येत असेल ना तेवढं करण्याचा प्रयत्न करायचा आहे. छान अशी ज्वेलरी वगैरे पण तुम्ही वेअर करू शकता, नारळ ठेवू शकता. आणि आपल्याला आरती म्हणजे पूजा मांडणी झाल्यानंतर नैवेद्य वगैरे सगळं दाखवल्यानंतर महालक्ष्मीची आरती करून घ्यायची सकाळी. आणि संध्याकाळी तुम्ही जो पण प्रसाद करणार आहे उपास सोडवण्यासाठी त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, तेव्हा पण आपल्याला संध्याकाळी महालक्ष्मीची आरती करून घ्यायची आहे. आणि वैभवलक्ष्मीचे व्रत जर तुम्ही करणार असणार तर तुम्हाला ही पूजा मांडणी करायची गरज नाही आहे. तिथंच तुम्ही संकल्प करून वरलक्ष्मीचं व्रत तुमची काही मनातली इच्छा असेल ती तुम्ही तिथंच बोलून घ्यायची, जर वैभवलक्ष्मीचे व्रत जर तुम्ही करणार असणार तर. आणि ही पूजा आपल्याला सकाळी मांडायची असते दिवसभरामध्ये. आणि जे वैभवलक्ष्मीचे व्रत आपण करत असतो त्याची पूजा मांडणी संध्याकाळी असते. तर मी हे वरदलक्ष्मी व्रत मी करणार आहे शुक्रवारी आणि पुढच्या शुक्रवारपासून वैभवलक्ष्मीचे व्रत करणार आहे. पुढच्या म्हणजे शुक्रवारी, हा शुक्रवार गेला का पुढच्या शुक्रवारपासून कोणतं पण एकच व्रत करायचं आहे, नाही तर वैभवलक्ष्मी मातेच्या वेळेसच आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे. तर खूप साधी आणि सिंपल आहे पूजा आहे. जर तुमच्याकडे 21 नैवेद्याचा भोग नसेल तर 21मध्ये तुम्ही नैवेद्यामध्ये काय काय घेऊ शकता, काजू, बदाम, पिस्ता, चारोळ्या, दही, दूध, खीर, जे इलायची, लोंगा जे देवीला प्रिय आहेत ते तुम्ही घेऊ शकता छान मस्त. आणि संध्याकाळी उद्यापन करायचे 5 नंतर 4-5 वाजता एक सुवासिनी असेल किंवा 4-5 सुवासिनी मिळत असतील तर त्यांना तुम्ही खीर करू शकता किंवा 2 केळं देऊन पण तुम्ही हळदी कुंकू करायचे. जसं आपण गुरुवारचं उद्यापन करत असतो त्या पद्धतीने आपल्या हळदी कुंकू लावून घ्यायचे. आणि फळं असतील तर फळं द्यायचे, खीर केले करायचे असेल तर तुम्ही खीर पण सुवासिनींना देऊ शकता हळदी कुंकू करून. एक सुवासिनी जरी आली ना तरी पण तुम्ही चालणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.